वळूयात पुढच्या बातमीकडे. 3 दिवस राज्यातील ग्रामपंचायती बंद असणार आहेत. सर्व ग्रामपंचायत सदस्य आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहेत. सरपंच देशमुख हत्येचे नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच पडसाद उमटणार आहेत. येत्या 7 तारखेपर्यंत सर्व आरोपींना अटक होऊन फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवून सरकारने तात्काळ देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा यासाठी आजपासून सलग 3 दिवस ग्रामपंचायती बंद असणार आहेत. येत्या 7 तारखेला राज्यातील सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य हे आझाद मैदानावर एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहेत, असं सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष दत्ता काकडे यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली आहे.
त्यामुळे राज्यातले आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच यांना विनंती आहे, आज आपण राज्यभरातील ग्रामपंचायती 2 तारखेपर्यंत बंद ठेवलेल्या आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी ग्रामपंचायती बंद ठेवल्या होत्या तिथं त्या बंद राहणार नाहीत, परंतु प्रचंड महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायती आज बंद होऊन एक रोष सरकारच्या विरोधात आपण सरकारला मागणी करत आहोत की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. जर तात्काळ अटक नाही झाली आणि आमच्या ज्या मागण्या आम्ही मुख्यमंत्र्यांना आता निवेदन दिलेलं आहे की जर या मागण्या 7 तारखेपर्यंत आमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर आझाद मैदानावर 7 तारखेला राज्यभरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि सदस्य येऊन सरकारच्या विरोधात एक धरणे आंदोलन करतील.
किंवा एकंदरच जे सरपंचांवरती हल्ले होत आहेत आणि याचमुळे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सदस्यांनी हे 3 दिवस राज्यामधील ग्रामपंचायती बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात काय अधिक माहिती आहे?
नक्कीच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध म्हणून जे आहे ते 3 दिवस ग्रामपंचायती बंद ठेवण्याचा निर्णय जो आहे तो सरपंच परिषदेने घेतलेला आहे. त्याचबरोबर या सगळ्या संदर्भामध्ये आरोपींना अटक करण्याची देखील मागणी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्याची एकंदरीत मागणी सरपंच परिषदेने या ठिकाणी केलेली आपल्याला या ठिकाणी दिसते.
जी
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भामध्ये जे धागेदोरे आहेत ते लवकरात लवकर पुढे करावं असं देखील सरपंच परिषदेचं म्हणणं आहे.
जी
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपण या आंदोलनाची पहिली सुरुवात बघताना या ठिकाणी बघतोय. राज्यामध्ये तीव्र असे पडसाद संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडत असताना आता सरपंच परिषदेने आक्रमक पाऊल घेतल्यामुळे सरकार या परिषदेच्या मागणीकडे किती गांभीर्याने बघते हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच धन्यवाद उद्धव दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.